अक्षर मानवता संस्था मानव संस्था पुणे यांचे ते सचिव सदस्य आहेत. त्यांच्या व्यवस्था शब्बीर मोमीन हे मूळचे यांना तंत्रभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. हे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील माननीय इम्तियाज शब्बीर मोमीन हे आपल्या कार मेकॅनिकल व्यवसायामध्ये काम करत असून पाण्यात चालणारे कार बनवून त्याने या तंत्र विज्ञानामध्ये अतिशय मोलाची भर टाकलेली आहे. पाण्यात चालणारी कार त्यांनी बनवलेली या क्षेत्रामध्ये आपले वेगळे कसब त्यांनी निर्माण केलेले आहे. त्याचबरोबर वृक्ष संवर्धन, मधमाशा पालनाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचे विशेष हातभार लावत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन यापूर्वी त्यांना शब्बीर मोमीन उर्फ युसुफ हे कोल्हापूर येथील माननीय फिरोज शब्बीर मोमीन उर्फ युसुफ हे आपल्या कार मेकॅनिकल व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. करवीर पंचक्रोशीतील कार मेकॅनिकलसाठी ते सुप्रसिद्ध आहेत. आपला व्यवसाय करीत असताना त्यांनी हेलिकॉप्टरची दुरुस्ती करण्याचं काम मोठं कौशल्य त्यांनी प्राप्त केलेलं आहे. हे अतिशय मोलाचे एक कामगिरी करून त्यांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे. याबद्दल त्यांना गौरवण्यात येत आहे. धन्यवाद, धन्यवाद शबीर. यानंतर हे बाळासाहेब पाटील हे भुयेवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर येथील प्रगतिशील शेतकरी माननीय बाळासाहेब ज्योतिराम पाटील गेली अनेक वर्षे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर सदस्य ग्राहक संरक्षण परिषद जिल्हाधिकारी कार्यालय या पदावर ते काम करत आहेत. त्यांना या पुरस्कारांना सन्मानित करत आहोत. धन्यवाद साहेब, धन्यवाद. यानंतर पुढचे सत्कार मूर्ती आदर्श महिला समाजभूषण व आदर्श महिला रणरागिणी पुरस्कार मिळालेले आहे. तसेच या ताराराणी महिला मंडळाच्या अध्यक्ष असून बालग्राम पन्हाळा पन्हाळ्याच्या संचालिका आहेत. महिलांच्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याबद्दल हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर पुढची सत्कार मूर्ती आहे डॉक्टर सूरज भास्कर पवार. मी त्यांना निमंत्रित.
त्यांनी सेवा केलेली आहे. Lord Buddha Lord Buddha T V चॅनलचे ते जिल्हा प्रतिनिधी आहेत. त्यांना सह्याद्री फाउंडेशन आंध्र प्रदेश सरकारचा समाज भूषण पुरस्कार मिळालेला आहे. ते सर्पमित्र म्हणूनही त्यांनी ख्याती प्राप्त केलेली आहे. अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये ते कार्यरत आहेत. यानंतर माननीय श्री चंद्रकांत वसंतराव पाटील, माननीय श्री चंद्रकांत वसंतराव पाटील, माननीय श्री चंद्रकांत वसंतराव पाटील यांना दानांग तालुका मिरज येथे फॅक्टरी मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आपल्या व्यवसायात व्यावसायिक धकाधकीतून वेळात वेळ काढून शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन गेली आठ वर्षे ते सामाजिक कार्यामध्ये सहभागी आहेत. या कार्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहेत श्री राजाराम जयसिंग विभूते, राहणार देवाळे, तालुका पन्हाळा. हॅलो. यानंतर श्री राजाराम जयसिंग विभूते, राहणार देवाळे, तालुका पन्हाळा यांना सेवा भूषण पुरस्कारांना सन्मानित करण्यात करण्यात येत आहे. देवाळे गा ग्रामपंचायत व्यासपीठावरती बरोबर यावं आणि हेल्मेटचा स्वीकार करावा. यानंतर तानाजी टकले पत्रकार सकाळ, तानाजी टकले सकाळ आष्टा. यानंतर पत्रकार आहेत तानाजी टकले सकाळचे पत्रकार आहेत आष्टा. यानंतर भिकाजी चेचर, यानंतर भिकाजी चेचर सकाळचे पत्रकार आहेत भिकाजी चेचर. यानंतर यानंतर श्रद्धा जोगळेकर वार्ता शक्ती वार्ता शक्ती च्या पत्रकार. यानंतर यानंतर विकास पाटील दूरदर्शनचे पत्रकार, विकास पाटील दूरदर्शन पत्रकार. श्रद्धा जोगळेकर वार्ता शक्ती वार्ता शक्तीच्या पत्रकार. यानंतर पत्रकार विकास पाटील दूरदर्शन, विकास पाटील दूरदर्शन. यानंतर पत्रकार विद्याधर पिंगळे तरुण भारत, विद्याधर पिंगळे तरुण भारतचे पत्रकार. ठीक आहे. यानंतर यानंतर अमोल सावंत सकाळचे पत्रकार, विद्याधर पिंगळे. त्यानंतर अमोल सावंत सकाळचे पत्रकार, अमोल सावंत सकाळ शहर प्रतिनिधी. धन्यवाद सावंत साहेब.
विद्या विद्याधर पिंगळे, अमोल सावंत, सकाळचे शहर प्रतिनिधी. हा, धन्यवाद धन्यवाद साव- सावंत साहेब. यानंतर
डोक्याचं संरक्षण झालं तर समाज सुरक्षित राहू शकतो, या उद्देशानं या हेल्मेटचं वितरण करण्यात आलेलं आहे. याबद्दल सावंत साहेबांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद साहेब साहेब.
त्यांनी समाजामध्ये राहून जनतेची अलौकिक अशा प्रकारची सेवा केलेली आहे. जनतेची अलौकिक सेवा केल्याबद्दल त्यांना जनसेवा भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर श्री महेश.